भिक्षू रठ्ठपाल आपल्या वडिलांकडे भोजन घेऊन राजा कौरव्याच्या बगीच्यामध्ये आराम करण्यासाठी गेले. रठ्ठपाल आपल्या नगरीत आले आहे हे कळताच राजा कौरव्य रठ्ठपालाच्या भेटीला गेले. तिथे जाऊन रठ्ठपालाचा यथोचित सन्मान करून एका बाजूला बसून राजाने रठ्ठपालाला प्रश्न विचारला की हे रठ्ठपाल, संन्यस्त होण्याची चार कारणे मला माहीत आहे की माणूस संन्यास संन्यास का स्वीकारतो. पहिलं कारण आहे वित्तहानी. माणसाचं दिवाळ निघालं असेल, दारिद्र्य आलेलं असेल आणि अशा वेळी काय करावं, तेव्हा लोक संन्यास घेतात. एखादा व्यक्ती आजाराने ग्रस्त असेल, दुर्धर आजारातून त्याला बाहेर पडता येत नाही आणि मग त्या आजाराला कंटाळून तो संन्यासी होतो. त्याचप्रमाणे आरोग्यहानी, वित्तहानी, यातीहानी. काही लोक यातीजन नसल्याने एकटा जीव काय करायचं म्हणून संन्यास स्वीकारतो आणि काही लोक जीवनाचा काय आता उपयोग करायचा, जी थक थकलेल्या अवस्थेमध्ये म्हातारा म्हातारा वयात संन्यास घेतात.
शरीर थकलेलं आहे आणि जीवनाचा उपभोग घेऊ शकत नाही, अशा वेळी ते संन्यास संन्यासाचा मार्ग स्वीकारतात. रठ्ठपाल, तू तरुण आहेस, तुझे केस काळे आहे, तुझी पचनशक्ती चांगली आहे, तुझ्याकडे विपुल धनसंपदा आहे आणि बराच मोठा नातेवाईकांचा संग्रह सुद्धा आहे. तू तरुण आहेस आणि तरी सुद्धा तू या गृहत्यागाला का स्वीकारले आहेस? रठ्ठपालाचा गृहत्याग हा खरोखर अतिशय आश्चर्यचकित करणारा असा गृहत्याग होता. त्याच्या गृहत्यागाची चर्चा संपूर्ण नगरभर होती. आणि मग रठ्ठपाल म्हणाला, महाराज, माझे शास्ता तथागताने सुद्धा गृहत्यागाची चार कारणं सांगितलेली आहे. त्यापैकी पहिलं कारण आहे, जग हे अनित्य आहे, जीवन हे क्षणभंगूर आहे, माणूस सतत एका अवस्थांतरणातून जात आहे, आपल्या हाती काहीच उरणार नाही. राजा रठ्ठपालाला विचारणा करतो की जग हे अनित्य कसे आहे? महाराज, जेव्हा तुम्ही तरुण होता तेव्हा तुम्ही गदायुद्ध खेळले असाल. होय रठ्ठपाल. पण महाराज, आता तुम्ही गदायुद्ध खेळू शकाल का? नाही रठ्ठपाल, आता माझं शरीर थकलेलं आहे, माझ्याकडून चालणं सुद्धा होत नाही, मी आता ऐंशी वर्षाचा म्हातारा झालो आहे. त्याचप्रमाणे महाराज, शरीर हे एकाच एक अवस्थेत राहत नाही, ते बदलणारं आहे. जीवन हे मृत्यूकडे चाललेलं आहे, तारुण्य हे वार्धक्याकडे चाललेलं आहे, आरोग्य हे अनारोग्याकडे, रुग्णतेकडे चाललेलं आहे. एकच एक अवस्थेत काहीच नाही. काळाचा प्रवाह माणसाला बदलून टाकतो, त्याचं सामर्थ्य हिरावून घेतो, त्याचं अस्तित्व हिरावून घेतो. या भावनेतूनच अनित्याच्या जाणीवेतूनच गृहत्याग केला जातो. दुसरं कारण सांगितलं रठ्ठपालांनी की महाराज, हे जग आश्रयहीन आहे. तेव्हा राजा कौरव्य म्हणाला की रठ्ठपाल, जग हे आश्रयहीन कसे आहे? माझे पुत्र, राजपुत्र, राजकन्या, मंत्री, सेनापती, राण्या, नोकर चाकर, सैन्य हे माझं आश्रयस्थानच आहे. महाराज, रठ्ठपाल म्हणाला, तुम्ही कधी आजारी पडले होता? म्हणते, होय रठ्ठपाल, मी एकदा खूप आजारी पडलो होतो. पोटाच्या वेदनेने मी तळमळत होतो. तेव्हा त्या वेदना कुणी वाटून घेतल्या का? तुमच्या दुःखामध्ये तुम्हाला कोणी आश्रय दिला का? नाही रठ्ठपाल, कुणीच आश्रय देऊ शकलं नाही. ज्याची वेदना त्याला सहन करावी लागते. आणि म्हणून या दुःखामध्ये ज्याला आपण आश्रयस्थान समजतो हा एक भ्रम आहे. कोणीच कोणाचं आश्रयस्थान नाही. त्यानंतर रठ्ठपाल तिसरं कारण सांगतो की माणूस तृष्णेचा दास आहे. रठ्ठपाल, माणूस तृष्णेचा दास आहे? माणूस तृष्णेचा दास कसा आहे? महाराज, एखादा मनुष्य आपल्याकडे आला, पूर्वेकडे पूर्वेकडील एक मनुष्य आपल्याकडे आला आणि तो म्हणाला की महाराज, पूर्वेकडे सुपीक जमीन आहे, अन्नधान्याने विपुल असा प्रदेश आहे, तर तुम्हाला काय वाटेल? ती पूर्वेकडीलही जमीन, राज्य माझ्या ताब्यात यावं असं वाटेल. एखादा मनुष्य उत्तरेकडून आला, दक्षिणेकडून आला, पश्चिमेकडून आला, तर चारही दिशेने माझं राज्य असावं असं मला वाटेल, असं राजा म्हणाला. एवढंच नव्हे रठ्ठपाल, संपूर्ण जमीन आपल्या ताब्यात घेतल्यानंतर समुद्रापलीकडची जमीन सुद्धा माझ्या ताब्यात असावी, माझं स्वामित्व सर्वत्र असावं ही तृष्णा माणसाला लागून राहते, हे खरेच आहे, असा राजा कौरव्य रठ्ठपालाला म्हणाला. आणि चौथं कारण रठ्ठपाल सांगतो की महाराज, ह्या जगावर आपलं स्वामित्व नाही. आयुष्यभर मनुष्य खूप कष्ट करतो, मेहनत करतो, संपत्ती कमावतो, स्वप्न स्वप्नांचे मजले बांधतो, पण जेव्हा माणसाला मृत्यू येतो तेव्हा आपण सोबत काहीच घेऊन जाऊ शकत नाही. ह्या जगावर आपलं स्वामित्व नाही, आपला कुठलाच अधिकार नाही. आपल्या आपण एकटे येतो आणि आपल्याला एकटंच जावं लागते. संसार हा या फळा झाडावरील पिकलेल्या फळासारखा आहे, तो कधी गळून पडेल सांगता येत नाही. पण श्रामण्य हे मात्र न गळणारे आहे. श्रामण्य हे आपल्याला एका चिरंतन सुखाकडे नेणार आहे आणि म्हणून महाराज, संसारापेक्षा श्रामण्य श्रेष्ठ आहे, म्हणून मी गृहत्याग केला आहे. राजा कौरव्याने रठ्ठपालाच्या या वचनाचा साधुकार केला. त्याला वंदन करून तो निघून गेला.